24. मिरज विधानसभा क्षेत्रातील सर्व सुज्ञ मतदार बंधू भगिनींना माझा नमस्कार सलाम वाईकुम जय भीम आणि जय शिवराय दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये एम आय एम पक्षाच्या वतीनं या मिरज विधानसभा मतदारसंघातील विकास घडवण्यासाठी परिवर्तन घडवण्यासाठी मी विधानसभेची निवडणूक लढवत आहे आणि उद्या दिनांक सतरा अकरा दोन हजार चोवीस या रविवारी सायंकाळी सहा रात्री दहा जाहिर सबा के ते रात्री दहापर्यंत आपण जाहीर सभा किसान चौक येथे आयोजित केलेली आहे आणि या सभेला एल ई डी लाईव्हच्या माध्यमातून आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष बॅरिस्टर असुद्दीन ओैसे साहेब हे आपल्याला संबोधित करणार आहेत तेथून ते भाषण करणार आहेत प्रचाराच्या मोठ्या मोठ्या दौऱ्यातून आपल्या मिरजेसाठी त्यांना वेळ देता आला नाही तरीसुद्धा त्यांचं हजरत खाजा शमना मिरासाहेब बाबांच्या या सर्व मिरजकर जनतेवर असलेलं प्रेम या गणरायाच्या नगरीतील सर्व जणांच्यावर असलेला विश्वास म्हणून उद्या बॅरिस्टर असुद्दीन ओवसी साहेब आपल्याला सायंकाळी सभेतून एलईडी डी लाईव्हच्या माध्यमातून संबोधित करणार आहेत तसेच उद्या मी काही दिवसांपूर्वी सांगितलं होतं की सुरेश खाडे यांचा कागदपत्रासहित एक मोठा घोटाळा मी उघडकीस आणणार आहे आणि ती वेळ आता आलेली आहे की उद्याच्या जाहीर सभेमध्ये पुराव्यानिशी त्यांचा जो काही झालेला कारभार आहे का त्या कारभाराचा लेखाजोखा मी सर्व मिरजकर जनतेसमोर मांडणार आहे त्यामुळं माझं या मिरज विधानसभा क्षेत्रातील सर्व जाती धर्माच्या जा मतदार विनंती आहे की उद्याच्या जाहीर सभेला सायंकाळी सहा वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत किसान जो मिरज येते रविवार दिनांक सतरा अकरा दोन हजार चोवीस रोजी सर्वांनी आपली उपस्थिती तिथं दाखवावी आणि सुरेश खाडेनी पंधरा वर्षामध्ये या मिरजेची कशी वातात केली मिरज कशी लुटली आणि त्यांनी केलेले घोटाळे यातला कागदपत्रासहित पुराव्यासहित आपण उद्या भांडाफोड करणार आहे तरी सर्वांनी उद्याच्या सभेला उपस्थिती दाखवून सहकार्य करावं असे मी सर्वांना विनंती करतो जय भीम जय शिवराय